OS news, प्रवास सत्याचा.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात युवा नेते विवेक कोल्हे यांचा पराभव झाला असून त्यांच्या पराभवानं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. मात्र हे जनमत आम्ही स्वीकारलं, पण वाघ जखमी झाला तर तो शिकार करायचं सोडत नाही, असं सांगून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नक्कीच या पराभवाचं उत्तर मोठ्या विजयानं देऊ, अशी प्रतिक्रिया युवा नेते विवेक कोल्हेंचे कट्टर समर्थक काकडी एअरपोर्टचे कानिफ गुंजाळ यांनी यावेळी व्यक्त केलं. तर या निवडणुकीत आमच्या नेत्याला पराभव स्वीकारावा लागला. या पराजयाची कारणे शोधून नक्कीच भविष्यातील निवडणुकांमध्ये या पराभवाचा वचपा आम्ही काढू आणि विवेक भैया कोल्हे यांच्या गळ्यात मोठ्या विजयाची माळ टाकू, असं गुंजाळ यांनी सांगितलं.
आत्ताच झालेल्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये जी निवडणूक झाली त्यात आमचे नेते माननीय विवेक भैया बिपिनदादा कोल्हे यांना आज पराभव स्वीकारावा लागला. तसं जर म्हणलं तर मी एकटाच नाही, माझ्यासारखे असंख्य हजारो कार्यकर्ते हे विवेक भैया साहेबांचे लाडके असून आणि सगळ्यांनीच विवेक भैया साहेबांनी स्वतः किंवा त्यांचे सर्व परिवार असेल किंवा सर्व यंत्रणा असेल किंवा सर्व तालुक्यातून जिल्ह्यातले त्यांचा मानणारा मोठा वर्ग आहे, सर्वच कार्यकर्ते जीव तोडून पळाले या निवडणुकीमध्ये. आणि त्यांनी म्हणजे आम्ही खूप प्रत्येकापर्यंत विवेक भैया आणि आम्ही सर्व त्यांचे सर्व यंत्रणा पोहोचण्याचा शिक्षक बांधवांपर्यंत प्रयत्न झाला. आणि भाऊ वाईट असं वाटतं का आतापर्यंत शिक्षक बांधवांचे जे प्रश्न प्रलंबित होते ते खास सोडवण्यासाठी ह्या युवा नेतृत्वानं याच्यात निवडणुकीत उडी घेतली होती. नाही तर तसं तुम्हाला माहीतच आहे, विवेक भैया साहेब एक म्हणजे एक स्थिर नेतृत्व आहे, त्यांनी कधी कोणत्या गोष्टीची अतिशयोक्ती केलेली नाहीये आतापर्यंत. आम्ही त्यांना कित्येक निवडणुकीत असेल आतापर्यंत झालेला आग्रह धरायचो, भैया तुम्ही इकडे उभे राहा, तसं करा, हे करा, विनंती करायचो, पण त्यांनी हसून आम्हाला फक्त समाधान केलं. म्हणजे भैयाने कधी कोणत्या निवडणुकीत अतिशयोक्ती केली नाही. पण इथं खऱ्या अर्थाने शिक्षक बांधवांचे प्रश्न प्रलंबित होते आणि ते सोडवण्यासाठी भैया स्वतः एक अभ्यासू आहे, त्यांचं शिक्षण क्वालिफिकेशन चांगलं झालेलं आहे आणि म्हणून त्यांना एक शिक्षक बांधवांची जाण म्हणून त्यांनी याच्यात उतरण्याचा प्रयत्न केला आणि खूप सारे प्रश्न घेऊन तुम्हाला माहीतच आहे त्याच्यात त्यांनी ह्या निवडणुकीत उतरून प्रत्येक शिक्षक बांधवापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न झाला. पण दुर्दैवानं त्यांना ह्या निवडणुकीत यश नाही भेटलं. वाईट याचं वाटतं की एक युवा नेतृत्व आहे, त्यांना ती संधी भेटली असती, काम करण्याची उमेद आहे. आज आमचे ते प्रेरणास्त्रोत आहे. आज आम्ही एका काकडी गावचे सरपंच आहे, आम्हाला सुद्धा आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही बघा मागं तालुक्यात जिल्ह्यात गणेश कारखाना असन, श्री साईबाबाची एम्प्लॉयमेंट सोसायटी असन, अशा खंडात एक नंबरची आहे. आमच्यासारख्या कित्येक तालुक्यातल्या ग्रामपंचायती असतील, सोसायटी असतील, ह्या विवेक भैया कोल्हेंच्या मार्गदर्शनाखाली वन वे पद्धतीने आतापर्यंत त्याचे निकाल आलेले. आणि कुठंतरी मग वाईट याचं वाटतं का आज जर भैया साहेब आमदार झाले असते आणि काही विषय नाहीये, वाघ शिकार करत असताना जरी जखमी झाला तरी तो वाघ शिकार करायचं थांबत नाही. तो दोन पाच पावलं मागं येऊन पुन्हा एकदा नव्या ताकदीनं झेप घेत असतो. आणि येणाऱ्या तुम्ही विधानसभामध्ये बघा, विवेक भैया साहेब नक्कीच मोठं यश आपल्याला ह्या निमित्ताने दिसून येईल. साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने नक्कीच त्यांना भविष्यात यश भेटन. कारण आता तुम्ही बघितलं, खूप कमी वेळ भेटला त्यांना. बाकीचे उमेदवार जर बघितले तर ते जुने, त्याच्यातले त्यात ते आमदार होते, त्याच्यामुळं ते त्यांच्या आणि विवेक भैया साहेबांना अचानक याच्यात येऊन खूप कमी वेळ भेटला, वाईट असं वाटलं, त्याच्यामुळेच कार्यकर्ते नाराज झाले. पण भैया साहेबांचं आम्हाला कायम प्रेरणा आहे. नाराज खचून व्हायचं कारण नाही, खचून जायचं कारण नाही आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच आपण पूर्ण ताकदीनं उभे राहू, असं भैया साहेबांचं आम्हाला कायमच वेळोवेळी आदेश आहे. समाजसेवा हे त्यांचं मेन उद्दिष्ट आहे, ते आपण त्याच्या मागं हटायचं नाही, असं भैया साहेबांचं आम्हाला कायम वेळोवेळी सांगणं आहे. आणि राहिला प्रश्न आता पराभव, आता हायकमांड आहे, विवेक भैया साहेब आहे, आदरणीय दादा आहे, आदरणीय ताई आहे, सर्व आम्ही कार्यकर्ते मीटिंग होईल, याच्यातून विश्लेषण केलं जाईल, कुठं आपण कमी पडलो, कुठं कशात आपण म्हणजे आपली कुठं चूक झाली, याचा वरिष्ठ पातळीवर वरिष्ठ नेते आमचे शोध घेतील. आणि नक्कीच आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ह्या निमित्ताने, निवडणुकीच्या निमित्ताने चांगल्या गोष्टी दाखवून देऊ.
खबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.